बदलापूर घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आले होते. मात्र कोर्टाने परवानगी नाकारल्याने हा बंद मागे घेण्यात आला. मात्र त्यानंतर काळे झेंडे दाखवून आंदोलन करण्याचे आवाहन महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले होते. तर यावर आज Gondiya शहरातील गांधी चौक येथे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी एकत्र येत काळे झेंडे दाखवून बदलापूर घटनेचा निषेध नोंदविला.
आमचा प्रश्न आहे की बदलापूरमध्ये जी घटना घडली ती जी लेक होती तिची आई जी आहे ती यांची लाडकी बहीण नव्हती का? आपल्या लाडक्या बहिणीच्या मुलीला म्हणजे भाचीला जे लोक न्याय देऊ शकत नाही आणि याच्यावर एवढं मुजोर सरकार आहे, एवढं निर्लज्ज सरकार आहे की या घटनेमध्ये ज्या लोकांनी ज्या त्या शिंदेनी बलात्कार केला त्या शिंदेला फाशी देण्याऐवजी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणाऱ्या आंदोलकांवर यांना लाठीचार्ज केला, त्यांना जेलमध्ये ठुसले, निष्पाप 100 लोकांना जेलमध्ये टाकले. अशा प्रकारचं हे निर्लज्ज सरकार आणि आंदोलन दाबण्याचं काम करत आहे. परवाच्या दिवशी यांनी आपला एक माणूस पाठवून कोर्टाच्या माध्यमाने आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्याच्या महिलांच्या सुरक्षेकरता काँग्रेस आणि महाविकास आघाडी कुठेही मागे हटणार नाही. आजचा बंद जरी मागे घेतला असेल तरी आम्ही मूकदर्शक पद्धतीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून जोपर्यंत सरकार खाली उतरत नाही तोपर्यंत आम्ही निषेध करत राहू.
त्यानंतर Gondiya शहरातून मोर्चा काढला. यावेळी महिलांना 1500 रुपये देण्यापेक्षा सुरक्षा द्या व अत्याचार घटनेतील आरोपींना तात्काळ शिक्षा द्या अशी मागणी यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली.
महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजच्या महाराष्ट्र आहे. या राज्यामध्ये लोक 1500 रुपये देऊन बहीण बेटीच्या प्रबोधन देत आहे आणि जे 4 वर्षाची 10 वर्षाची मुली आहे त्याच्यासोबत बलात्कार होत आहे, त्याच्याकडे या सरकारचं कोणतंही लक्ष नाही. माझ्या म्हणणं आहे बहु बेटीचा जे आहे सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व समाजाची बेटी आहे. त्या बेटीचे ज्याने आत्तापर्यंत कोणत्याही आपला जीवन पाहिलं नाही त्याच्यासोबत असं होत आहे. आणि हे सरकार आता जे आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहे हे भारत दौऱ्यावर आहे आणि जे आपले राज्याचे मंत्री आहे, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, एक लाडली बहिणा म्हणून काय काय बोलत आहे. बहीण बेटीच्या ज्या बेटी बहीण म्हणतात त्या आई म्हणतात त्याची सुरक्षा करू शकत नाही तर का लोकांना पैसे वाटतात, कशाला पैसे वाटतात? अरे माझी बहीण माझी बेटीची सुरक्षा करा आणि छत्रपती शिवाजी महाराजच्या शिवरायाला काय आपण लक्ष द्या. हे आपल्या महाराजाचं लक्ष आहे, महाराजाचं राष्ट्र आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ नाही, बेटी सुरक्षा करो बेटी को सुरक्षित रखो, हा आमचा उद्देश आहे. मस्त आम्ही मुक्त मोर्चा काढून राहिलो, हा आमचा सांगणं.
Sunil Kawale, the sting operation news, Gondia.